मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज शपथविधी पार पडणार आहे आणि त्याचबरोबर मंत्र्यांचा देखील शपथविधी पार पडणार होता. मात्र प्रत्येक मतदारसंघातून कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या उत्साहानं मुंबईमध्ये दाखल झाले होते. मात्र आता मंत्र्यांचा शपथविधी जे आहे ते पुढं ढकलण्यात आला आहे आणि नियोजितबद्ध जे आहे ते मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी जे आहे ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. माझ्यासोबत बरेच परळीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंडळी माझ्यासोबत आहेत. खरं तर उत्साह होता, उत्साहाच्या वातावरणामध्ये तुम्ही मुंबईमध्ये दाखल झाला होतात. मात्र एक वेगळी माहिती मिळाली की आपल्या मंत्र्यांचा जे शपथविधी आहे ते पुढे ढकलण्यात आलं आहे. कसं पाहताय?
आता आज तर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी होणार आहे आणि काहीतरी 4-2 दिवसात नामदार धनंजय मुंडे साहेबांचा शपथविधी निश्चितच होणार आहे. त्याच्यामुळं आज जे उत्साह आगार जल्लोष आहे आमचा तो राहणारच आहे, त्याच्यात काय तीळ मात्र शंका नाही. आणि
तात्या, खरं तर आपल्या महाराष्ट्राची संस्कृती पराभव असेल तर पराभव विरोधकांनी किंवा महाविकास आघाडीनं ते मान्य करायला पाहिजे, मात्र ते कुठं मान्य करत दिसत नाहीत. EVMवर खापर फोडण्याचं काम ते करतायत, कसं पाहताय?
नाही, आता त्यांनी लोकसभेला करायलाच पाहिजे होतं, मग त्याच्यावर बी शंकाच घ्यायला पाहिजे होती ना. लोकसभेला चांगलं वाटलं, EVMवर काही ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण नाही. जनता ही <clears throat> यावेळेस आताचे जी लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा यांच्यावर प्रेम करून आणि त्यांच्या कामाकडे बघून प्रचंड मताने विजयी झालेले आहेत.
गृह खातं जे आहे ते फडणवीस यांच्याकडेच राहावं आणि एकीकडे पाहिलं गेलं तर एकनाथ शिंदे देखील ही आग्रही मागणी लावून धरते, ते आम्हाला दिलं जावं. तुम्हाला काय वाटतं, कुणाला दिलं जावं असं?
नाही, हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर वरिष्ठ देऊ शकते. कारण का तर ह्याच्यामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, अमितजी शाह साहेब, फडणवीस साहेब, आदरणीय दादा, आदरणीय शिंदे साहेब हेच निर्णय घेऊ शकतात आणि तो निर्णय सर्वांना मान्य असेल.
खरं तर जेवढ्या उत्साहामध्ये तुम्ही आलात तेवढ्याच उत्साहामध्ये ज्यावेळेस पुढला शपथविधी मंत्र्यांचा धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडेंचा असेल किंवा इतर मंत्र्यांचा, त्याही दरम्यान एवढ्याच उत्साहामध्ये तुम्ही मुंबईमध्ये दाखल होता.
निश्चितच आज आम्ही आलो होतो की आम्हाला वाटलं की आज या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि काही कॅबिनेट मंत्री म्हणून नामदार धनंजय मुंडे साहेबांचा शपथविधी होईल या आशेनं आम्ही आलो होतो. मात्र या ठिकाणी निश्चितच आज काही तांत्रिक अडचणीमुळं या ठिकाणी आजचा शपथविधी हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा होत आहे. तरी आम्हाला आनंदच आहे, कारण आमचे पक्षाचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब हे आज उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत, त्याचा आम्हाला आनंदच आहे. आणि निश्चितच काही दिवसामध्ये, 4-5 दिवसामध्ये धनंजय मुंडे साहेब पण या ठिकाणी कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतील आणि आमचा उत्साह कायम असणार आहे.
खरं पाहिलं तर आता ज्यावेळेस हे विधानसभेमध्ये महायुतीला बहुमत मिळालंय विधानसभेमध्ये, मात्र आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका अगदी काही दिवसामध्येच लागतील. यावरूनच आता हे EVM वर खापर फोडलं जातंय का महाविकास आघाडीकडून असं वाटतंय का तुम्हाला?
आता ते सतत चालतच राहणार ना, महाविकास आघाडी ही खापर फोडतच राहणार EVM वर, त्याच्यात पर्यायच नाही दुसरा काय आता.
काय वाटतंय आता? खरं तर एक जिल्हा परिषदच्या बऱ्याच काही जागा आहेत आणि पंचायत समितीच्या पण, तुम्हाला काय वाटतंय पूर्णपणे धनंजय मुंडे यांनाच बहुमत मिळेल, पंकजा मुंडे का असं का इतर ठिकाणी काही असं हे होऊ शकतं, एक दोन जागा शरद पवार पक्षाचे येऊ शकतात?
नाही नाही, पूर्ण साहेबालाच आणि ताईलाच बहुमत मिळणार, बाकी कोणाच्या सीट येणार येऊ शकत नाही.
खरं पाहिलं तर या चेहऱ्यावर आणखी जेवढ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हे सगळे नेते मंडळी मुंबईमध्ये दाखल झाले होते, मात्र आता पुढली तारीख ही नेमकी कोणती निश्चित होईल याकडं त्यांचं देखील लक्ष लागलं गेलं आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काय लोकसभेमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाला, मात्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता मंत्रिपदाची देखील पंकजा मुंडेंना वर्णी लावते. आता कुठेतरी महाविकास आघाडीकडूनही पंकजा मुंडेंना ताकद मिळते असं वाटतंय का?
बिलकुल मिळते. महायुतीकडून पंकजाताईचं ताकद भेटू लागलेली आहे, आता त्यांनाही मंत्रिपद भेटणार आहे.
खरं तर लोकसभेची निवडणूक ही जातीपातीवर गेली अशा चर्चा ज्या आहेत ते पाहायला मिळतात, मात्र विधानसभेची गेली नाही असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, जातीपातीचा काही विषयच नाही, जातीपातीचा काही विषय नाही. जे लोकांच्या मनात होतं तेच केलं लोकांनी.
काय वाटतं पंकजा मुंडे धनंजय मुंडेंना कोणतं मंत्रिपद दिलं जावं जेणेकरून ग्राउंड लेवलच्या ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत काही योजना त्यांना पोहोचविता येतील असं काही वाटतंय का तुम्हाला?
पण निश्चितच आमदार धनंजय मुंडे साहेबांना कृषी खातं असावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि ताईकडे नगरविकास असावं असं आम्हाला वाटतं.
तुमची काय अपेक्षा आहे? एकदम चिंताग्रस्त दिसतायत.
नाही नाही, चिंता नाही आम्हाला. आज आमचा मूड इतका होता जल्लोष करण्यासाठी, फक्त जरा थोडा पुढे ढकलला आहे. पण आज त्याच्याहीपेक्षा आम्हाला आनंद आहे. आमच्या पार्टीचे पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत, तरी काही दिवसातच आमचे धनंजय मुंडे साहेब देखील शपथविधी घेणार आहेत.
खरं तर या अगोदर देखील शपथविधी जे आहे ते बरेच पार पडले मुंबईमध्ये, मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते या अगोदर कधी आले होते का?
दरवेळेस येतातच कार्यकर्ते, नाही असं नाही, उत्साह असतोच कार्यकर्त्याला आपल्या आपल्या नेत्याच्या ह्याच्यासाठी येण्याचा.
काही आकडेवारी वाढली का कार्यकर्त्यांची मुंबईमध्ये यावेळेस येण्याची?
मुंबईमध्ये तर वाढलीच ना यावेळेस, बहुमत खूप जास्त आला असल्यामुळं कार्यकर्त्याचा उत्साह वाढलाच. हो.
खरं तर या येत असलेल्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया, मात्र आता पुढली तारीख कोणती मिळेल, पंकजा मुंडे धनंजय मुंडे हे मंत्रिपदाची शपथ कधी घेतील, त्यांचा कोणतं खातं त्यांना मिळेल आणि या दरम्यान आलेल्या कोणतं खातं मिळावं या दरम्यान आलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्यदुज मीडिया, मुंबई.